नमस्कार, मी श्रद्धा जोशी.
नमस्कार, मी श्वेता सदानंद जोशी. Shweta World YouTube चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आजचे दुसरे पुष्प आम्ही तुमच्यासमोर सादर करत आहोत. गाण्याचं नाव आहे daar ughad ga aai. हे गाणे तुम्हाला कसे वाटले ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया. बोला आई अंबाबाईचा,
उदो उदो,
aai tuljabhavaniचा, आई रेणुका देवीचा,
उधो उधो, उधो उधो.
हे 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 हे. उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई, उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई, वाऱ्याचे गाणं धावत आलया दाराशी वादळ आई, वाऱ्याचे गाणं धावत आलया दाराशी वादळ आई.
दार उघड दार उघड दार उघड ग आई, दार उघड दार उघड दार उघड ग आई.
दार उघड दार उघड दार उघड ग आई, दार उघड दार उघड दार उघड ग आई.
अगं दुःखाच्या धगीनं सुकली पाकळी फुलू दे तिला ग आई, दुःखाच्या धगीनं सुकली पाकळी फुलू दे तिला ग आई. समद्या जगाला भरून वाटली सुखाची परडी आई, समद्या जगाला भरून वाटली सुखाची परडी आई. दुःखाच्या धगीनं सुकली पाकळी फुलू दे तिला ग आई. उरात पेटला वनवाई झाला सत्वर धाव ग आई, वाऱ्याच्या येगानं धावत आलं या दाराशी वादळ आई. दार उघड दार उघड दार उघड ग आई, दार उघड दार उघड दार उघड ग आई, दार उघड दार उघड दार उघड ग आई, दार उघड दार उघड दार उघड ग आई.
हे नावाच्या तुया मी भरला मळवट सुखात राहू दे आई, नावाच्या तुया मी भरला मळवट सुखात राहू दे आई, jogwa मागून भरली दुरडी सांभाळले कराई, jogwa मागून भरली दुरडी सांभाळले कराई. हे उरात पेटला वनवाई झालं सत्वर धाव ग आई, उरात पेटला वनवाई झालं सत्वर धाव ग आई, वाऱ्याचे येगान धावत आलया दाराशी वादळ आई, वाऱ्याचे येगान धावत आलया दाराशी वादळ आई. दार उघड दार उघड दार उघड ग आई, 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 दार उघड दार उघड दार उघड
आई दार उघड दार उघड
दार उघड ग आई. बोला आंबे माते की आई राजा
जय. हो धो. धन्यवाद.
धन्यवाद.